सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तर इथे पाहू शकता तुम्ही, आज मी मंदिराची डीप क्लिनिंग करत आहे. तर मैत्रिणींनो, इथे पाहू शकता मंदिर जरी लाकडाचं असलं तरी स्वच्छ करणं भागच आहे. तर मी आता इथे काय केलं आहे, तर विम लिक्विड घेतलेला आहे आणि हा नवीनच कात्या आहे. हे पाहू शकता इथे लिक्विड टाकलेलं आहे आणि असं घासून घेते. त्यानंतर ओल्या कपड्यानं छान असं पाण्यात 2-3 वेळा पाणी चेंज करून छान पुसून घ्यायचं आणि पूर्ण जे सांधे आहेत तिथे ब्रश लावून साफ करून घेते मी. तर मी या प्रकारेच साफसफाई करते. इथे पाहू शकता हे स्टिकर, स्वास्तिकचे स्टिकर चिटकवलेले आहेत. पूर्ण असं मंदिर छान घासून घेते, पाठीमागं पुढं सगळीकडून, आतून बाहेरून सगळं असं मंदिराला स्वच्छ घासून घेणार आहे या प्रकारे. आणि त्यानंतर मग मंदिर छान पुसून घेणार आहे. इथे पाहू शकता पाणी घेतलेलं आहे आणि छोटासा असा रुमाल घेतलेला आहे. तर असं पूर्ण घासून घेणार आहे. आणि ही पाहू शकता ही अशी पट्टी लावलेली आहे आणि त्यावरती फोटो, देवांचे फोटो ठेवलेले आहेत. आणि कसे मंदिरावरती काहीही वजं ठेवू नये म्हणतात, त्यामुळे मी मंदिरावरती काही ठेवलेलं नाही आहे. अशी जी काय भिंतीला पट्टी मारलेली आहे आणि त्यावरती फोटो ठेवलेले आहे. इथे पाहू शकता तुम्ही. पूर्ण क्लीन करून घेतलं मैत्रिणींनो. इथलं जे सांधे आहेत ना पूर्ण ब्रशनं साफ केलं आहे. आणि ते पाहू शकता आता सुकायला ठेवलेलं आहे. आणि ह्या पायऱ्या आहेत मंदिराच्या, पण धुवून स्वच्छ ठेवल्यात. आता हे जरा सुकू देते, नंतर मग देवपूजा करून घेते. आणि देव पाहू शकता इथं असं ठेवलेले आहेत, सगळं काढून ठेवलेलं आहे. फुलं वगैरे घेतलेत पूजेसाठी, यंत्र, कलश. तर छान प्रकारे पूजा करून घेणार आहे. हे जरा सुकू देते जरा वेळ, मंदिर सुकलं की नंतर पूजा केल्यावर तुम्हाला दाखवते. लाईट लावून घेते. पाहू शकता सगळं स्वच्छ साफ केलेलं आहे.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता पूजा करणार आहे. आता मंदिर छान सुकलेलं आहे. तर मंदिरामध्ये मी आसन कोणकोणते वापरते, कलर कोणते वापरते, एक लाल, पिवळा आणि हिरवा, हे तीन कलर वापरते. आपण शंद्रीही वापरू शकतो, पण जे मी जास्त करून लाल, पिवळा आणि हिरवा हे तीन कलर जास्त वापरते. हे आम्ही पाथरीला गेलो होतो, जन्मस्थान साईबाबांचं जन्मस्थान पाथरी परभणीला. आणि हे पाहू तर हे पाहू शकतात तुम्ही साईबाबांच्या उदीच्या पुड्या तर किती आहेत. तर मी दररोज बाबांचं उदीचं सेवन करते, म्हणजे प्रत्येक आपण दोन थोडंसं चिमूटभर ना उदी पाण्यात टाकून दररोज सकाळ संध्याकाळ मी घेते. आणि त्यानंतर कोणाला लागलं तर त्या मी देत असते उदी, नाही का, ज्याची श्रद्धा आहे त्यांना. तरी ते पाहू शकता ही नात तर एकदमच बॉटल आणून ठेवलेली आहे आणि वापरण्यासाठी छोटंसं अत्तरची बॉटली आहे. तर हे पाहू शकता दुर्गा सप्तशती मैत्रिणींनो. तर मी पहिल्यांदा पारायण केलं ना, तर हे पुस्तक वापरलं होतं दुर्गा सप्तशतीचं, तर त्याला खूप वेळ लागतो. आणि हे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक आहे ना, तर याचं पारायण मी केलं होतं. दोन्हीचाही फरक ना थोडा, म्हणजे हे जे छोटं आहे त्याला ह्या पहिल्या ह्याला खूप वेळ लागला होता पारायण करण्यासाठी, 4.5 तासच्या पुढे लागले होते. आणि हे पारायण करण्यासाठी मला 4 तास बरोबर लागतात. तर आता मला 2 ते 2 वर्ष झालेले आहेत मैत्रिणींनो, दुर्गा सप्तशतीचं पारायण करते मी, म्हणजे देवीच करून घेते. आणि हे पुस्तक मी जे दुर्गा सप्तशती जे दुसरं आहे ना दिंडोरी प्रणितचं, ते मी नाशिकवरनं एका ताईचा असाच यूट्यूबवरती नंबर आला होता, तर मी मागवून घेतलं होतं. आणि मला जे ग्रंथ लागतात ना, तर ते तिथं ठेवलेले आहेत, तुम्ही पाहिलेच आता, जे की श्री गुरुचरित्र, श्री साईचरित्र, परत स्वामी सारामृत, हे सर्व काय मी ग्रंथ म्हणजे वाचते डेलीमध्ये. आणि जे काही हरिपाठ वगैरे आहे ते मी इथं मधात म्हणजे आपल्या डावरमध्ये ठेवलेलं आहे. तुम्ही पाहू शकता इथे विष्णू सहस्त्रनाम या प्रकारे आता मी ठेवून दिलेला आहे यामध्ये व्यवस्थित.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, श्री वैभवलक्ष्मी महायंत्र. तर मी हे पहिल्यांदा जेव्हा वैभवलक्ष्मीचे व्रत सुरू केले का तेव्हा श्रीयंत्र घेतलेलं आहे हे, आणि नंतर मग हे श्रीयंत्र घेतलं. तर इथे पाहू शकता हे श्रीयंत्र घेतलेलं आहे. आणि अगोदर हे यावरतीच मी सगळी पूजा वगैरे केलेली आहे.
असं सोनाराकडून करून घेतलं होतं चांदीचं, त्यांनी मला असं दिलं. मी श्रीयंत्र म्हणलं होतं, ते म्हटले असं नाही का, पण चांदीमध्ये या असंही श्रीयंत्र भेटतं आपल्याला.
इथे पाहू शकता मैत्रिणींनो, मला असे वैष्णव मातेचे कितीतरी नाणे माझ्याकडे आहेत, पण मी 7 नाणे पूजण्यासाठी घेतलेले आहेत. तर इथे पाहू शकता आता सर्व देवतांना मी फुलं अर्पण करून घेते. तर आज आहे शुक्रवार आणि मैत्रिणींनो मी वैभवलक्ष्मी मातेचे व्रत करत आहे. तर तुम्हाला व्रताविषयी थोडीशी माहिती सांगते. जर आता आपल्याला आता समजा चतुर्थी आली शुक्रवारी, तर आपण जर आपल्याला चतुर्थी उपवास असेल तर आपण चतुर्थीच हा एकच उपवास करू शकतो. आणि शुक्रवाराची पूजा मांडणी वगैरे मी काही करत नाही मैत्रिणींनो. फक्त जी चतुर्थी आहे फक्त एकच, आपल्याला 2 जर उपवास आले तर एकच कोणताही उपवास आपला घडतो. तर मैत्रिणींनो मी शुक्रवारही आपला चालूच असतो आणि ते तर फक्त मी पूजा वगैरे काही मांडत नाही आणि चतुर्थी म्हणजे पकडते समजा. आणि त्यानंतर मग आणि मोजणीतही मी धरत नाही शुक्रवार, की आता हे शुक्रवार आता आपला गेला ते मोजणीत पकडत नाही की ज्या दिवशी चतुर्थी आली. आणि असंच एकादशी जर आली तर त्या दिवशीचाही मी शुक्रवार असा गृहीत धरत नाही.
तर मैत्रिणींनो आता माझी पूजा झालेली आहे. आता मी सायंकाळची, आज आहे शुक्रवार आणि वैभवलक्ष्मी मातेची पूजा वगैरे मांडणार आहे, तेही म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्की व्हिडिओ पूर्ण पहा आणि कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि
सबस्क्राईब करायला विसरू नका.
सबस्क्राईब नक्की करा मैत्रिणींनो. तर ओम साईराम, जय श्री वैभवलक्ष्मी माता. तर चला मैत्रिणींनो,
सर्वांना सर्वप्रथम ओम साईराम मैत्रिणींनो. तर आज आहे शुक्रवार आणि माझा शुक्रवारचं व्रत चालू आहे, वैभवलक्ष्मी मातेचं व्रत. तर आता पूर्ण तयारी झालेली आहे, ते पाहू शकता. फुलं घेतलेली आहे छान अशी, जास्वंदीची, गुलाबाची आणि शेवंतीची, परत गजरा घेतलेला आहे. आणि ही नागिलीची पाने आहेत ना, तर हे पाहू शकता दुर्वा आणि नागिलीची पाने आपल्या दारातलीच आहेत. छोटासा वेल आहे, त्याला पानं आलेली होती, तीच पानं घेतलेली आहेत मी, पाहू शकता तुम्ही ते. आणि प्रसादासाठी फळं आणि नंतर तर आपलं म्हणजे महाप्रसाद होणारच आहे, खीर जे काय आपण घरात बनवते, वरण भात डाळ एक भाजी, ते प्रसाद आपण नंतर दाखवणारच आहोत. पण आरती झाल्याच्या नंतर लगेच खडी साखरेचा प्रसाद आणि फळांचा प्रसाद मी दाखवणार आहे. तरी ते पाहू शकता, तर एवढं तयारी केलेली आहे मैत्रिणींनो. तर आता मी इथे पूर्ण आता साहित्य पाहू शकता, मला जेवढं काही लागतंय ना तेवढं मी इथं घेतलेलं आहे. हे पातेलं घेतलेलं आहे, अभिषेकाचं पाणी जे आहे ना ते टाकण्यासाठी. तर इथे पाणी वगैरे घेतलेले आहे. आता पंचामृत तयार करणार आहे आणि पूर्ण
पूर्ण पूजा झाल्याच्या नंतर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवेलच पूर्ण, नाही का. तर इथे पाहू शकता आपली आजची पूजा मी सकाळीही दाखवलेली आहे, ती पाहिलीच असेल तुम्ही. तर आता मी चला पूजा करून घेते मैत्रिणींनो. मैत्रिणींनो, माझी पूजा कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. तर चला, वैभवलक्ष्मी मातेचे व्रत मी खूप वेळा म्हणजे करून घेतले देवी मातेनं माझ्याकडून. तर न मागताही काय खूप काही वैभवलक्ष्मी मातेनं दिलेलं आहे, साईबाबानं. दोघांनाही माझ्या पाठीशी म्हणजे आशीर्वाद आहेत माझ्या पाठीमागे. आपण ज्या दैवताचं करू ना, आपण एकनिष्ठेनं देवताचं करू ना, ते पूर्ण आपल्याला देव भगवंत देतोच, काही ना काही चांगलं देतो, चांगल्या इच्छा पूर्ण करतो आपल्या. वाईट आपण इच्छा मागितली ती कशी करते देव? नाही, चांगली आपण इच्छा मागितली ना, चांगली इच्छा पूर्ण करणारच वैभवलक्ष्मी माता, साईबाबा. तर मैत्रिणींनो चला आता मी पूजा मांडून घेते, कारण की आता वाजलेले आहे 5:30. लवकर पूजा करते, नंतर मग स्वयंपाक करते. तर चला. तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, गणपतीची स्थापना केलेली आहे, महालक्ष्मीची स्थापना झालेली आहे आणि श्रीयंत्रही स्थापित केलेलं आहे. आता कलशामध्ये आपल्याला एक नाणं, एक सुपारी, हळदी, कुंकू, एक लाल फूल, 5 दुर्वा टाकायचा आहे आणि नंतर तांदळाची प्लेट भरून ठेवायची आहे, ते पाहू शकता. आणि त्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकून आपण जे काही सोनं नाणं असेल त्याची पूजा करायची आहे आपल्याला. तर मी ते पाहू शकता इथं हे ठेवत आहे चांदीचं नाणं, त्यावरती गणपती लक्ष्मी माता आहे आणि तिघांनाही आता मी हळदी कुंकू वाहून घेते, तर ते पाहू शकता. आणि लाल फूल अर्पण करून घेते, पाहू शकता तुम्ही. त्यानंतर मग गणपती बाप्पांनाही लाल फूल वाहते, अक्षदा वगैरे वाहिलेल्या आहेत मी. आणि तर पाहू शकता आता इथे असं लाल फुलं वाहते श्रीयंत्राला आणि गणपती बाप्पांना दुर्वा पण अर्पण करते. तर पाहू शकता इथे. तर आपल्याला आता इथे विड्याची पानं ठेवायची आहेत, दोन दोन ठेवायची विड्याची पाने. पाहू शकता तुम्ही इथे अशी दोन पाने ठेवलेली आहेत विड्याची मी. त्यानंतर आपल्याला एका एका विड्यावरती आपल्याला 5 फळं ठेवायची आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही. आणि इथे दक्षिणा ठेवायच्या आहेत. तर पाहू शकता आता इथे पूजा आणि देवी मातेला हळदी कुंकू सगळं लावून झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला विड्यावरतीही हळदी कुंकू व्हायचं आहे, ते पाहू शकता तुम्ही. त्यानंतर अक्षदा अर्पण करायच्या. त्यानंतर फूल ठेवते, पाहू शकता तुम्ही इथे घंटी देवतालाही फूल वगैरे अक्षदा वगैरे अर्पण करते. आणि आपल्याला आता शंखाची स्थापना इथे करून घ्यायची आहे. ते पाहू शकता देवी मातेला जे जे प्रिय आहे आपण ते ठेवून घ्यायचं आहे. त्यानंतर पाहू शकता आजची पूजा, वैभवलक्ष्मी मातेची पूजा. आपल्याला हळदी कुंकू आणि पाणी किंवा गुलाबजल याचं स्वास्तिक काढून घ्यायचं मिक्स करून आणि अष्टदिशाने आपल्याला 8 पट्टे ओढायचे आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही. आता जे काही व्रताचं पुस्तक आहे त्याला आपण फूल अर्पण करून घेते. हळदी कुंकू अक्षदा अर्पण केलेले आहेत मी. तर चला मैत्रिणींनो, आता मी पोथी वाचून घेते, त्यानंतर तुम्हाला मग परत भेटते. आणि तुम्हाला पूजा कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. तर पाहू शकता इथे छान अशी वैभवलक्ष्मी मातेची व्रताची पूजा मांडणी झालेली आहे. आता रांगोळी वगैरे काढून घेते आणि त्यानंतर पोथी वाचून घेते.
तर इथे पाहू शकता मैत्रिणींनो, आता जी काय वैभवलक्ष्मी माता व्रताचं पुस्तक आहे त्यांना हळदी कुंकू लावायचं, परत आपण स्वतःही हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि त्यानंतर मग पोथी वाचायला सुरुवात करायची.
हे माता वीरलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. हे माता गजलक्ष्मी, तू सत्यवतीचे जसे कल्याण केलेस तसे आम्हा सर्वांचे कर. रामरा हरी सखे श्री मनोउल्लासिनी, या रत्नकर मंथना प्रगटिता विष्णू सये घेनी, सामां पातु मनोरमा भगवती लक्ष्मी च पद्मावती. लाल कमळामध्ये वास्तव्य करणाऱ्या शोभदायक अशा प्रचंड किरणांनी युक्त असणाऱ्या संपूर्ण लाल असणाऱ्या रक्तवस्त्र परिधान करणाऱ्या श्री भगवान विष्णूला प्रिय असणाऱ्या मनाला आनंद देणाऱ्या समुद्र मंथनामधून प्रकट झालेल्या विष्णुपत्नी असणाऱ्या कमळातून जन्मलेल्या अतिशय पूजनीय असणाऱ्या हे लक्ष्मी माते, तू माझे रक्षण कर. नमो देवे महादेवे शिवाय स्ततम नमः. नमः प्रकृते भद्राय नियता प्रणतास्मतम. आता वैभवलक्ष्मी मातेची कथा. तर जय श्री वैभवलक्ष्मी माता. एका आटपाट नगरामध्ये लाखो लोक राहत असत. आपल्या शेजाऱ्याबरोबर
आता इथे पोथी वाचून झालेली आहे. आरती करायच्या अगोदर मी आता तुळशीला दिवा अगरबत्ती लावून घेते, त्यानंतर आरती करणार आहे.
सर्वदा सुखकर्ता
व्याची सर्वांगी सुंदर शेंदुराची गडली झलके मान मुक्ता फळाची. जय देव जय दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पुरते जय देव जय.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्णा.
तर मैत्रिणींनो, आता आरती वगैरे झालं आहे. आता मी स्वयंपाकाची तयारी करते. एकीकडे भात शिजून टाकला होता. आरती करायच्या अगोदर पोती वाचली आणि भात वगैरे शिजायला टाकलं. तर इथे डाळ शिजत आहे, ते पाहू शकता तुम्ही, छान अशी. आणि चपाती, खीर आणि भजी करणार आहे. तर चला मैत्रिणींनो, आता मी स्वयंपाक करते आणि नंतर तुम्हाला काय केले नैवेद्यासाठी ते दाखवते.
कणिक मळली. आता इथं खीर शिजाय टाकलेली आहे, त्यामुळे हे सगळे ड्रायफ्रूट टाकणार आहे. इथं वरण, इथे भात झाला आहे, पाहू शकता भात एवढं झालेलं आहे. आणि इकडं वैभवलक्ष्मी मातेची पूजा. आणि तर चला आता मी हे ड्रायफ्रूट कट करते. हे नाही करत, फक्त विलायची हे कट करते, काजू नाही आहेत, एवढे आहेत तेवढे टाकून घेते आणि नंतर मग. तर पाहू शकता मैत्रिणींनो इकडे, तर ही खीर केलेली आहे, ही डाळ आहे, भजे, भात, पापड, चपाती आणि ही मिरची नैवेद्यासाठी केलेला आहे. तर धर व्यंकटेशा नैवेद्य दाखव, देवीला दाखव, बाबांना दाखव, बाबांसाठी खाऊ घाल. बस बस स्टॉप.